तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यातील असे चौदा जिल्हे की ज्यामधील असे शेतकरी ज्यांच्याकडे ए पी एल म्हणजेच केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्यांना अन्नधान्य देण्याऐवजी थेट रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येते आणि असे एकूण सव्वीस लाख लाभार्थी आहेत आणि याच लाभार्थ्यांसाठी निधी वितरित करण्याबाबत GR हा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरमधून आपण पाहणार आहोत ही योजना कोणती आहे, या योजनेअंतर्गत जे सव्वीस लाख लाभार्थी आहेत ते कोणकोणत्या जिल्ह्यातील आहेत, त्याचबरोबर त्यांना देण्यात येणारी प्रतिमहा रक्कम ही देखील किती असणार आहे या संदर्भातली सविस्तर माहिती ही आपण जाणून घेणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया या संदर्भातली माहिती. हा आहे तो GR आणि या जी आरचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. चौदा जिल्हे A P L D B T केशरी शेतकरी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत आणि हा GR चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरची ही प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेमधून आपण माहिती पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या विभागातील जिल्ह्यांचा समावेश असणार आहे, यामधील लाभार्थी हे कोणते असणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त अशा चौदा जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेले ए पी एल केशरी शिधापत्रकधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येते आणि या लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे पन्नास रुपये इतकी रक्कम खात्यात टाकण्यास ही मंजुरी देण्यात आलेली होती. तर आता या विभागाच्या दिनांक वीस जून दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये या प्रतिमहा किमतीत वाढ करून ती एकशे सत्तर रुपये ही करण्यात आलेली आहे. तर ही आहे वाढीबद्दलची माहिती व या विभागामधील असणाऱ्या जिल्ह्याविषयीची माहिती. तर आता दोन हजार पंचवीस सव्वीससाठी काय वितरित करण्यात येणारा निधी आहे याविषयीची माहिती आता आपण येथे पाहूयात. तर अर्थसहाय्य हे नवीन लेखाशीर्ष घेण्यात आलेले आहे. सदर लेखाशीर्षाखाली वित्तीय वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता एकूण रक्कम नव्वद कोटी इतके अनुदान हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यापैकी वित्त विभागाकडून रक्कम रुपये पंचेचाळीस कोटी इतका निधी अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर खर्च उप खर्चास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. यावर शासनाने वितरित करण्याबाबत शासन निर्णय काढलेला आहे आणि याचमध्ये किती जिल्हे असणार आहेत, जे चौदा जिल्हे आहेत त्यामधील किती रेशन कार्ड असून किती लाभार्थी आहेत याविषयीची देखील माहिती ही देण्यात आलेली आहे. तर आता तुम्ही येथे माहिती पाहू शकता. हा आहे शासन निर्णय. अर्थसहाय्य या अंतर्गत वित्त विभागाकडून रक्कम रुपये पंचेचाळीस कोटी इतका निधी हा अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर खर्च खर्चास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शासनाच्या ए पी डी एस प्रणालीवर की रजिस्ट्रेशननुसार लाभार्थ्यांची संख्या विचारात घेऊन सदर निधीतून रक्कम इथे तुम्ही एकूण रक्कम दिलेली आहे ती असणार आहे चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लक्ष ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास एवढा निधी हा अधिदान व लेखा कार्यालयातून आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आहरित करून पी एफ एम एस प्रणालीवर योजनेच्या बँक खाती लाभार्थ्यांना वितरित करण्याकरिता सोबत जोडलेल्या परिशिष्ट अनुसार संबंधित जिल्हा पुरवठा कार्यालयांना उपलब्ध करून देण्यास मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर हा जो निधी आहे तो या चौदा जिल्ह्यांमधील लाभार्थ्यांना हा वितरित करण्यात येणार आहे. तर हे जे चौदा जिल्हे आहेत ते कोणते असणार आहेत व यामधील लाभार्थी किती असणार आहेत याविषयीची माहिती परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही येथे पाहू शकता पी एफ एम एस प्रणालीमार्फत A P L D B T Keshari योजनेसाठीची संलग्न बँक खात्यात लाभार्थ्यांना खालीलप्रमाणे जिल्हानिहाय उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्यामध्ये जिल्ह्याचं नाव आहे, सुरुवातीला अकोला आहे. अकोल्यासाठी लाभार्थी संख्या येथे देण्यात आलेली आहे ती असणार आहे त्र्याण्णव हजार नऊशे सत्तेचाळीस. अमरावतीसाठी सत्तावीस हजार चारशे सॉरी दोन लाख चौऱ्याहत्तर हजार बारा ही संख्या असणार आहे. बीडसाठी पंचेचाळीस लक्ष सॉरी बीडसाठी चार लाख बावन्न हजार नऊशे नव्याण्णव. बुलढाण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता एकवीस हजार सॉरी दोन लाख अठरा हजार पाचशे बासष्ट. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी लाभार्थी संख्या एकवीस सॉरी दोन लाख चौदा हजार दोनशे एकोणतीस. त्यानंतर यामध्ये धारावी सॉरी धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम व त्याचबरोबर यवतमाळ या सर्व जिल्ह्यांतील लाभार्थी असणार आहेत आणि ते लाभार्थी एकूण मिळून तुम्ही पाहू शकता या सर्व जिल्ह्यातील एकूण लाभार्थी हे इथे असणार आहेत ते असणार आहेत सव्वीस लाख सतरा हजार पाचशे पंचेचाळीस एवढे लाभार्थी असणार आहेत. या लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत हा निधी डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर ही आहे माहिती या संदर्भातली सविस्तर.